नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर अर्जुन व्हटकर, वालचंद कला व विज्ञान महाविद्यालय सोलापूर येथून सेवानिवृत्त झालो आहे. बत्तीस तेहतीस वर्ष सेवा झाल्यानंतर सेवानिवृत्त झालो. माझा विषय मराठी होता, त्या अनुषंगानेच मी कार्यरत राहिलो. परंतु आज आपल्यासमोर येण्याचा मुख्य उद्देश म्हणजे काल भारत सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून जो दर्जा दिलेला आहे ती सर्वांसाठी आनंदाची पर्वणी ठरलेली आहे. त्यासाठी मी सुरुवातीलाच बहुजन क्रांतीचे जनक महात्मा ज्योतिराव फुले, श्री चक्रधर स्वामी, मुकुंदराज, कवी मुकुंदराज, तुकाराम महाराज यांना वंदन करतो की बहुजनांसाठी यांनी दिलेला लढा तत्कालीन काळामध्ये हा भाषेसाठी, साहित्यासाठी मोठ्या प्रमाणावर होता. त्याच अनुषंगाने मला हे सांगता येईल की हा जो काही आनंद सोहळा आज भारतभर चालू झालेला आहे, मराठी भाषा जिथं जिथं आहे त्या लोकांमध्ये, की या मराठी भाषेचं संवर्धन, जतन आणि संगोपन जर करायचं असेल तर माझी भारत सरकारला आणि महाराष्ट्र सरकारला एक विनंती असेल की या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा विद्यापीठ नावाचं एक विद्यापीठच स्थापन करावं आणि त्या विद्यापीठांतर्गत मराठी भाषेच्या अनुषंगाने जे जे संशोधन करता येईल, जे जे अभ्यास करता येईल त्याची विभागवार पाडून कर अभ्यास करता येईल आणि नव्या पिढीला, विद्यार्थ्यांना ज्ञानाचाही नवे स्रोत निर्माण होतील आणि मग अनेक उदयोन्मुख पिढी त्याकडे आपोआप आकर्षित होईल आणि संशोधनाला वेगवेगळ्या वाटा मिळतील. त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी आहे की इंग्रजी या भाषेचा आपल्यावर एवढा प्रभाव आहे की तो प्रभाव कमी करण्यासाठी निदान या निमित्तानं, कालच्या आनंदाच्या क्षणाच्या निमित्तानं तरी प्रत्येक माणसानं आपल्या जीवनामध्ये, व्यवहारामध्ये, वापरामध्ये पूर्णपणे मराठी भाषेचा वापर केला पाहिजे असे मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. खरं तर मराठी भाषेला जवळपास दोन हजार वर्षाचा इतिहास आहे आणि त्या इतिहासाच्या आधारे जे जे ज्ञात मंडळींनी महाराष्ट्रातल्या साहित्यिकांनी भारत सरकारला पुरावे दिले त्याच्या आधारेच आपल्याला खऱ्या अर्थानं हा पुरस्कार म्हणजे हा अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला असं आपल्याला या ठिकाणी सांगावं लागेल. त्याचबरोबर आपल्याला सर्वात महत्त्वाचं बोलायचं म्हणजे की आपल्या ज्या इतर भाषा ज्या आहेत भारतातल्या, त्या भाषेतून जे काही उपक्रम चालू असतात त्यातील काही उपक्रम आपण इकडे आयोजित करावेत आणि आपण तिकडे जावे, देवाणघेवाण करावी. म्हणजे भाषेला एका भाषेला एका एका भाषा भगिनीला दुसऱ्या भाषा भगिनीचं समजून घेता येईल, असंही मला या ठिकाणी सांगायचं आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी आहे की जर विद्यापीठ खरोखरच भविष्यात निघालं, मला खूप आनंद होईल, तर त्या विद्यापीठात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकसाहित्याचा, बोलीभाषेचा, लोकजीवनाचा, लोकजागर जागरचा, तसेच आदिवासी साहित्याचा अभ्यास, संशोधन हे करण्यात येईल, करावं. त्यासाठी खूप मला आनंद वाटेल. मराठी भाषा ज्यांच्या नसा नसात आहे, श्वासात आहे, त्यांच्यासाठी हा अभिजात भाषेचा दर्जा मिळाला ही आनंदाची गोष्ट आहे. तेव्हा तुम्हाला सर्वांना, सर्व रश मराठी भाषिकांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. नमस्कार, धन्यवाद.